नमस्कार संचित टी व्ही न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत तर मंडळ आत्ता आपण आहोत नागाव कवटे तालुका तासगाव जिल्हा सांगली या ठिकाणी अनेक शेतकऱ्यांच्या आपण मुलाखती घेत असतो यशोगाथा बघत असतो अनेक शेतकऱ्यांच्या समस्या जाणून घेत असतो आणि यातून शेतकऱ्यांना सुलभ होण्यासाठी अनेक शेतकऱ्यांचा प्रेरणादायी प्रवास आपण खास करून पाहत असतो अशाच एका शेतकऱ्याने आज, आज आपण भेटण्यासाठी आलेलो आहोत तर नाव आहे सचिन पाटील उच्च शिक्षित स्वतः बी एस सी ॲग्री त्यानंतर बायोटेक्नॉलॉजीमध्ये त्यांचं शिक्षण झालेलं आहे हे झाले असताना देखील कुठेतरी नोकरी करण्याऐवजी ते पुन्हा एकदा शेतीमध्ये लक्ष देऊन आपली स्वतःची शेती सांभाळताना दिसतात आणि तीन एकरामध्ये चांगलं उत्पादन घेऊन आता सध्या पंचक्रोशीमध्ये एक चांगला या शेतकऱ्यांची एक चर्चा होताना दिसते शेता शेता तर शेतामध्ये कोणते पिकं आहेत यापूर्वीची कोणती पिकं आहेत आणि सध्या काय नेमकं शेतामध्ये पिकवतात किती उत्पादन आहे हे सविस्तर आता आपण जाणून घेणार आहोत तर त्या शेतीमध्ये असणारं तंत्रज्ञान काय आहे हे सविस्तर आता आपण माहिती घेणार आहोत सचिन जी सुरुवातीला तुमचं सहर्ष स्वागत नमस्ते नमस्ते सगळ्यात पहिल्यांदा आमच्या सर्व शेतकऱ्यांना आपला पूर्ण परिचय द्या तुमचं शिक्षण तुमचं गाव नाव नमस्कार माझं नाव सचिन नारायण पाटील मुक्काम पोस्ट नागाव गोवटे तालुका तासगाव जिल्हा सांगली अच्छा हा किती वर्ष झालं शेती करताय आणि पूर्वी कोणती शेती होती आणि सध्या कुठली शेती करताय तसं माझं शिक्षण बेस ॲग्री बायोटेक्नॉलॉजी तसं म्हणजे मी थोडेफार थोडे दिवस नोकरी पण केली पण ते नोकरी शेवटी स्वतः असं मालक म्हणून असं फिलिंग होत नाही ना त्यामुळं आपलं काहीतरी स्वतःच असावं हो म्हणून परत शेतीकडे वळलो पहिल्यापासून शेतीचा नाद होताच मला त्यासाठी ते मग परत द्राक्षाचं नियोजन केलं पहिला ऊस लावत हो होतो ऊसात काय असं म्हणावं तसं उत्पादन मिळत नव्हतं परत मग आम्ही द्राक्षाकडे वळलो द्राक्षाकडं वळल्यानंतर आता जरा चांगले उत्पादन आम्हाला अच्छा किती वर्षापासून द्राक्ष शेती करतात आता सहावं पिक आहे द्राक्षाचं ही सुपर सोनाग वरायटी आहे आता हार्वेस्टिंग चालू आहे बघता अच्छा आणि खाली ती अनुष्का वरायटी आहे ती आता वीस मार्चला येणार आहे अच्छा म्हणजे दोन्ही वरायटी म्हणून किती एकर प्लॉट आहे दोन एकर प्लॉट आहे दोन एकर प्लॉट आहे या दोन एकराच्या द्राक्ष बागेमध्ये तुम्ही लागवड तंत्र कोणता अवलंबलाय आम्ही नितीन कुलकर्णी साहेबांचं हॉकस्टार ऑरगॅन ॲग्री या कंपनीचं आम्ही त्यांचे प्रॉडक्ट वापरले होते अच्छा आणि रिझल्ट पण अतिशय सुंदर आहे आणि त्याच्या औषधामुळे कसं आहे म्हणजे एकंदरीत जमीन भुसभुशीत <laughs> परत आता तुम्ही बघू शकताय तर पान सुद्धा आता हार्वेस्टिंगला आला आहे प्लॉट आता ah, ah. जवळपास साडेचार महिने होत आले त्या प्लॉटला पण हे अजून जरी तुम्ही बघितलं तर ते प्लॉट म्हणजे असं असं हार्डिंग नाहीत किंवा असा आवाज सुद्धा येणार नाही असं पूर्ण सुटते पान तेवढं म्हणजे लवचिक पान आहे मालावर लष्टर आहे आणि घर पण भयानक आहे पूर्वी तुम्ही जी शेती करत होता आता नितीन कुलकर्णी सर तुम्हाला भेटले कधी भेटले आणि त्यानंतर तुमचं चर्चा काय झाली आणि कसं काय इकडे वळाल एकदमच गे मागच्या वर्षी शी, मागच्या सीझनला आम्ही त्यांची ट्रीटमेंट थोडी घेतली होती पण त्यावेळेला पूर्ण म्हणजे वेळ गेल्यावर आम्ही शेवटी गेलतो पण ह्या वेळेला आम्ही कसं छाटणी घेतल्यापासून आम्ही चालू केलं साहेबांचं पूर्ण फ्लॉवरिंग पासून आमचं त्यांच्या वरचे स्प्रेज पण औषध आहेत परत खाली ड्रिप मधून द्यायचे औषध आहेत सगळे त्यांचं फॉलोअप घेतले आम्ही आणि कमी बजेट मध्ये खर्चात पण असं चाळीस पन्नास पन टक्के पन जी बचत होते हा द्राक्ष शेती म्हणलं की हजाराचा खर्च आता तुम्ही हल्ली बघताय भयानक आहे कारण साध कुठ कोणतंही कुट... कुट... घ्याय झालं तरी एक ईएस एस किंवा चिमा औषधाला जर म्हणजे स्प्रे काढायचा म्हणला तर कमीत कमी चार ते तीन ते चार हजाराचं औषध कमीत कमी लागतं जे जे आहे ज्यावर मग त्यामुळे यांचे औषध पण स्वस्त आहेत बजेट मध्ये आहे सगळं त्यामुळे शेतकऱ्याला भारी वाटते आम्हाला आम्हाला तर भारी आम्ही समाधानी अच्छा अगदी लागवडीपासून शेवटी हार्वेस्टिंग होण्यापर्यंत सरांचं मार्गदर्शन मिळतं का ह्या मेन म्हणजे सरांचं असं आहे की म्हणजे एक रुपयाची पण फी घेत नाही आणि फ्री ऑफ कॉस्ट आम्हाला सर्व्हिस देतात आमच्या बागे देतात आम्ही कधी फोन करू दे फोन कधी उचलला नाही असं होणार नाही पण आम्हाला देणार आता महत्वाचं तुम्ही द्राक्ष शेती करताय आता द्राक्ष शेती म्हटलं की खाऊ गिरायक जे आहेत ते पहिले विचार करता केमिकल किती आहे मग आरोग्याचा धोका असेल म्हणजे द्राक्ष खाव खावं का नाही इथंपर्यंत लोक येऊन थांबलेले आहेत अशा कस्टमरांना द्राक्ष शेतीबद्दल तुम्ही काय सांगाल कसं आहे आता आम्ही पूर्ण साडेचार महिने झाल्याशिवाय तर आम्ही कटिंग देत नाही पहिले म्हणजे साहेबांनी सांगितलेलं असते ब्रिक्स बघल्याशिवाय आम्ही कटिंगच करून देत नाही साहेब सांगितल्याशिवाय आम्ही कटिंग करत नाही आम्ही दोन तीन वेळा ब्रिक्स चेक करतो कमीत कमी एकोणीस ब्रिक्स आल्याशिवाय तर आम्ही हात लावत नाही आणि त्यामुळे आमची म्हणजे कशा किपिंग क्वालिटी चांगला आहे घर चांगला आहे त्यामुळे चांगलं मिळालं आता ब्रिक्स कुठल्या टप्प्यात तुम्ही बघताय आणि हार्वेस्टिंग करताना ज्यावेळी व्यापारी तुमच्याकडे येतो त्यावेळी काय बघून तुमच्याकडे ते सिलेक्ट करतात माल मालाची फुगवण लांबी हुँ, लस्टर, गोडी हे सगळं बघितलं जातं आणि त्यावर ते फायनल केलं जातं अच्छा या टप्प्यात अंतिम टप्प्यात काय तुम्हाला मार्गदर्शन मिळतं का म्हणजे ब्रिक्स कमी आहे आता देऊ नका किंवा थोड्या वेळाने अजून काही कालावधी गेल्यानंतर द्या नाही तसं बघितलं तर मी मागच्या आठवड्यातच देणार होतो माल पण साहेबांनी म्हणले साहेबांनी येऊन चेक केलं साहेब ना, म्हणले ना नाही अजून द्यायचं नाही आपल्याला आपले जर ब्रिक्स कमी आहे सोळा दाखवत होती ना अच्छा मग आता एकोणीस आल्यावर म्हणले काल परवा चेक करून गेले साहेब द्या म्हणले आता काय अडचण नाही म्हणले असा आहे अच्छा द्राक्ष शेतीमध्ये अनेक वेळा आपण बघतोय पाठीमागे सुद्धा बघितले बरेच आव्हान शेतकऱ्यांना झेलावं लागलेत कधी कधी प्लॉट पूर्ण सहा वर्ष झाले शेती करताय असं कोणता बॅड पॅच आतापर्यंत काय उपाययोजना केला म्हणजे द्राक्षामध्ये फ्लॉवरिंग स्टेज एक खूप महत्वाची असते कारण तिथंच म्हणजे बऱ्यापैकी असते अच्छा तिथून व्यवस्थित निसडला ना काय अडचण येत नाही पुढं कुजवा म्हणा किंवा मणिगळ म्हणा किंवा अंडागळीचं प्रॉब्लेम तिथं जास्त असतात त्यामुळे ती स्टेज क्रिटिकल आहे सगळ्यात द्राक्षात तो अनुष्काचा प्लॉट म्हणजे चार दिवस असं दुखदमवत होत मग त्यावेळी साहेबांनी म्हणजे फ्लॉवरिंग फुल स्टेज मध्ये होती पाक अनुष्का आणि अनुष्का तर कुजव्याला इतकी म्हणजे सेन्सिटिव्ह आहे व्हरायटी तर त्यावेळेला आम्ही जीए लावला पण तिथं आमचं पण साहेबांनी म्हणजे व्यवस्थित औषधं येते सगळे म्हणजे गाईडलाईन व्यवस्थित केलं आणि बारीक निरीक्षण येते सारखं चर्चा होत राहत होती आमच्या फोनवर सारखी प्लॉटवर पण यायचे साहेब आणि त्यातून मग तो प्लॉट वाचलेला आहे आणि त्यावेळेला म्हणजे प्लॉट गेला तर जमा होता त्या दिवशी आदल्या दिवशीच आम्ही मित्रांनी स्प्रे केला साहेबांची औषध आणि जीए टाकला आम्ही त्या दिवशी त्या दिवशीच प्लॉट वाचला आता प्लॉट वाचत नव्हता तो बर आता मला सांगा इतर वेळी औषध किंवा खतांचं नियोजन कसं असते शेड्यूल तुमचं वर्षाला माझे म्हणजे कसं साहेबांचे कनेक्ट होय आधी म्हणजे जोर जोर पन्नास म्हणा झिरो बावन चौतीस ह्या हो ज्या वॉटर सोल्युअर ग्रेड आहेत ते म्हणजे एवढं म्हणजे कसं होणार काय होणार म्हणजे कितपत उचलणार याचं म्हणजे नव्हता सोडायचं नुसतं शेड्यूल आहे सोडायचं ह्या वेळेला लागते तर हे सोडायचं त्यावेळेला तर ते सोडायचंच असं होतं पण आता कसं झालंय बऱ्यापैकी आता त्यांचे प्रोडक्ट आहेत की आपटेकला सुद्धा चांगले आहेत म्हणजे सॉईल म्हणजे असं भुसभुशीत ठेवतात त्यामुळे वाढले की तुमचा खर्च निम्म्यावर तुम्ही गेले सहा झालं शेती करताय आता हे सहा वर्ष आहे गेल्या वर्षी तुम्ही म्हणजे गेले पाच वर्ष तुम्ही म्हणजे स्वतःच्या डोक्यानं करताय आता कुलकर्णी सर भेटले त्यांच्या माध्यमात करताय थोडस आपण खर्चावर थोडस विचार करूयात पूर्वी करत होता त्या शेतीच्या खर्चाच्या तुलनेत यंदाच्या वर्षीचा खर्च जर बघितला तर किती टक्केवारी मध्ये सांगाल या वर्षी म्हणजे त्यांच्या टेक्निकमुळं आमचा खर्च साठ टक्के म्हणजे चाळीस ते पन्नास टक्केच तर आमचा नेट सेव्हिंग झालेला आहे हा आणि आता बघताय तुम्ही भाव लागलाय दोनशे अठ्ठावन्न रुपये आपल्या सुपर सोनाकाचा प्लॉट चावला दोनशे अठ्ठावन्न रुपये म्हणजे एकीकडे तुमचा खर्च वाचला आणि दुसरीकडे चांगला चांगला समाधानकारक आहे त्यामुळं नक्कीच यंदाच्या वर्षी समाधान आहे समाधान आहे तुमच्या चेहऱ्यावर हसू सांगतोय आता थोडस उत्पादनावरती आपण चर्चा करूयात उत्पादन एकरी उत्पादन ह्या वर्षी तुम्हाला किती मिळू शकेल माल तरी चांगला दिसतोय सायझिंग आहे घड वजनाल चांगलं निश्चितच असतील पण सरासरी उत्पादन किती मिळेल या वर्षी यावर्षी बघा या प्लॉट मधून माझी अपेक्षा आहे म्हणजे माझा मा अंदाज आहे मी चार हजार पिटी माल निघणार दोनशे अठ्ठावन्न रुपये चालू आहे आता कटिंग बघताय तुम्ही तर जवळपास एक दहा लाखाचं तर उत्पन्न आम्हाला फिक्स मिळणार आहे फिक्स मिळणार कारण बंचेस त्याचे आहेत माझे सगळे काय सांगाल एकंदरीत आता महाराष्ट्रातले सगळे शेतकरी वर्ग आपल्याला बघतोय अशा सर्व शेतकऱ्यांसाठी द्राक्षातला खर्च कमी कसा करता येईल किंवा सर्व सर्वांसाठी मेसेज काय राहील आपला संदेश काय राहील म्हणजे सर्व शेतकऱ्यांनी कसं आहे स्वतःच पण आपलं त्यात जरा बारकावं पाहिजे किंवा स्वतःच असं निरीक्षण पाहिजे सर तर गाईडलाईन पण स्वतःच पण असं निरीक्षण थोडं पाहिजे किंवा म्हणजे पूर्ण म्हणजे रोज एक चक्कर तर बागत झालीच पाहिजे कारण झाड हे बोलत आपल्याशी त्यामुळं ते, ते पूर्ण निरीक्षण असलं ना काय अडचण नाही द्राक्षासारखं सोपं पीक पण नाही कुठलं हा भाव, भावनिक अटॅचमेंट सुद्धा तुमची तितकीच महत्वाची रोज येणं पाहिजे रोज एक चक्कर पूर्ण सगळ्या ओळीत नाही ते जरा फिरवून येते सगळं झाड बोलतच ते बरोबर की तुम्ही शेतातलं प्रत्येक काम अगदी औषध फवारणी गड्यावरती अवलंबून नाही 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 औषध तर स्वतःच मी मारतो ब्लोरने ट्रॅक्टरने मी स्वतः मारतो त्यात काय लाजायचं आहे शेवटी आपली फर्म जाई स्वतःच आहे स्वतः मारल काय आपण स्वतःच लाजायचं काय बरोबर आहे संपला विषय आणि ज्या वेळेला स्वतः राबवायची ज्या वेळेला तुमची इच्छा होईल किंवा तुम्ही लाट सोडून स्वतः चाल त्याच वेळेला तुम्हाला तुम्हाला शिल्लक शिल्लक राहील राहणार नाही कारण आता स्वतः जेवढे लक्ष असेल तुम्हाला सेविंग राहणार अच्छा मला सांगा यंदा ज्या वर्षी आपले एकरी आता सरासरी मालदार तुम्ही सांगितलं आहे यंदा थोडस आपण आर्थिक गणित जर बघितलं तर किती आपल्याला या वर्षी नेट प्रॉफिट होऊ शकते असं वाटतं तुम्हाला मला या एकर प्लॉट मधून बघा एक दहा लाखाच दर उत्पन्न मिळणार रेटच आता आणि ॲव्हरेज पण निघायला लागले माला जी वजन तुम्ही आहे त्यामुळे काय निघणार तेवढं माल माल जर मातीत जर व्यवस्थित असेल तर सगळा तुमचा खेळ आहे तर काही उपयोग नाही कारण हे रसायनानं काही उपयोग नाही मातीत जमीन व्हायला लागली सगळी अक्षरशः त्यामुळे खर्च पण कुठेतरी कमी केला पाहिजे कारण आज एक वॉटर किलोची तर कमीत कमी हजार रुपये लागतात बरोबर हा मग कुठले पैसे आणायचे सचिन जे महत्वाचं मला सांगा या बागेमध्ये तुम्ही मायक्रोन्युट्री असेल किंवा चिलेटेड असेल किंवा पोटॅश असेल अशा गोष्टी कितपत वापरलात प्रमाण काय ठेवलात यातली काहीच वापरलेली नाही काहीच वापर नाही काहीच वापरलेलं नाही पूर्ण त्यांची औषधं कवर होत पूर्ण ऑर्गॅनिक प्लॉट म्हणजे तयार करतात ते विदाउट रेसिड्यू फ्री रेसिड्यू फ्री आता आपण जर रेसिड्यू चेक केला हां तरी पूर्णपणे आपल्याला कधी पण कधी पण अच्छा म्हणजे केमिकल फ्री आपल्याला बघायला मिळतील केमिकल फ्री मायक्रोन्युट्रेन वापरलेले नाहीत बाकीच कॅल्शियम वगैरे काहीच वापरलेलं नाही अच्छा शेणखताचं वगैरे इथं मात्रा किती देताय काय माझं एकरे दहा ट्रेलर शेणखत म्हणजे दहा ट्रेलर असतात एक एकरे दहा ट्रेलर असतं म्हणजे शेणखतावरती सुद्धा जोर जोर असतो जोर चांगला आहे ऑर्गेनिक तशी होऊ शकत नाही ना हा बरोबर आहे म्हणजे शेतीसाठी उत्तम मानवी आरोग्यासाठी उत्तम अशी तुमची शेती आणि आपली बाग तुम्ही घेतलेला आहे अच्छा ऑर्गेनिक फार्मिंग बद्दल काय सांगाल शंभर टक्के ऑर्गॅनिक फार्मिंग होऊ शकते का आणि ते शाश्वत टिकू शकते का नक्कीच आता काळाची गरजच आहे कारण सगळं आणि जर सकस खायचं असेल तर पर्यायच नाही माणसाला असेल तर बरोबर मग होऊ शकते असं म्हणायचं होऊ शकते तर शेतकरी बंधूंनो आतापर्यंत या युवा शेतकऱ्यांनी आपल्याला जी जी माहिती दिली ते प्रत्यक्षात प्लॉट मध्ये बघायला मिळते का हे आता आपण फिरून बघूयात चला तर तर तुम्ही बघू शकताय की असं म्हणजे बनची साईज वगैरे सगळी अशी एकदम जबरदस्त आहे सगळी आणि घडांचं म्हणजे लष्टर वाहना मण्यावर किंवा असं मनी जरी असा तोडला तर असं म्हणजे ब्रश वगैरे बांधा किंवा मध्ये गर बघा हे सगळं असा असं ट एकदम गच्च भरलेलं आहे सगळा आणि पूर्ण म्हणजे सगळे तुम्ही तर पाहू शकताय पूर्ण असं शेणखत आहे सगळं सगळं आता म्हणजे हे झालेलं आहे विघडन झालेलं आहे त्याचं पण सगळं असं घातलेलं असतं पूर्ण एक कॅरेट असतो इथं प्रत्येक झाडाला असं आस असतो असं म्हणजे शंकताही पण आमची भरणी असते उन्हाळ्या छाटीनं छाटणीला हे तुम्ही पाहू शकता की पानाचा आकार असा पूर्ण म्हणजे मोठा आहे सगळा कारण ज्या वेळेला पानाचा आकार ज्यावेळेला मोठा होईल त्यावेळेला फोटोसिंथेसिस पण रेट जास्त असतो त्यामुळं ॲटोमॅटिकच आपटेक पण जोरात होणार म्हणजे सगळे एकमेकावर डिपेंड असते सगळं त्यामुळे हे तुम्ही पाहू शकता सगळी पानं पण म्हणजे एवढं हे जोरात प्रोडक्ट आहे तर आता तुम्ही पाहू शकता की हा कलकत्ता पार्टी द्राक्ष व्यापारी आहे त्यांना दिलेला माल आहे हे ते त्यांची भरणी चावला आहे सगळी हार्वेस्टिंग हार्वेस्टिंग चावला आहे ती वजनं पण पाहू शकता आहे मी आम्ही बकेटनं देतो साखळी मुंडा देतो ते डायरेक्ट कॅरेटमध्ये भरतात तर बकेड़ बकेड़ पर गए पर गए ते पाच किलोचं बकेट असते म्हणजे असं बकेट सगळं बकेटनं आणून इथं आम्ही पॅकिंग करत असतो सगळं ज्याची रिक्वायरमेंट व्यापारी जास्त असते त्याप्रमाणे चावलं असते ज्याची पद्धत वेगवेगळी असते त्याप्रमाणे आहे ते आता वजनेत पण चांगली द्यायला लागले ठेव रेज बघा तुम्ही बघू शकता आता पाच किलोचे वजन आहेत एकेकांचं म्हणजे असं साईज जर शुगर जर नसेल घर नसेल तर अशाच एवढी साईज भरावं लागतील ही बघा तुम्ही बघू शकता हाफमध्ये सगळं वजन होतं तर गाडाचं एका गाडाचं बंच वजन बघा तुम्ही बाराशे ग्रॅम एक हजार दोनशे पंच्याहत्तर ग्रॅम नऊशे ग्रॅम एक किलोग्रॅमचं सरासरी ॲव्हरेज येते एवढं म्हणजे असं बंच वजन आहे सगळं तर शेतकरी बंधूंना संपूर्ण प्लॉट फिरून या ठिकाणी आपण बघितलेलं आहे इथं आलेलं रिजल्ट आपण बघितलेलं आहे उत्पादनामध्ये झालेली वाढ बघितलं हे सारं आपण तर बघितलेलंच इथं हाच रिझल्ट बघण्यासाठी आणि यापूर्वी देखील अनेक वेळा व्हिजिट केलेले इथं काही विद्यार्थी आलेले आहेत बघ्यात काय उद्देश ठेवून काय अभ्यास करून आणि इथं आल्यानंतर काय रिझल्ट त्यांनी घेतला हे त्यांच्याकडून विचारत तुमचा परिचय हा सगळ्यांना नमस्कार माझं नाव फरन रफी कत्तार मी शिरडोण तालुका कोटमंगळ येथे राहतो मी सांगलीमध्ये राजश्री शाहू छत्रपती महाराज कॉलेज ऑफ ॲग्री बिजनेसमेन मिस बिझनेसमेंट किंवा कॉलेजमध्ये कॉलेजमध्ये शिकतो आत्ता मी लास्ट इयरला आहो लास्ट इयरमध्ये रावे हे एक ॲक्टिव्हिटी आपल्या कॉलेजमध्ये पा पार पडत असते तिथं आम्ही रावेमध्ये कवटेकन हा गाव निवडला होता तिथे रावेच्या ॲक्टिव्हिटीमध्ये नितीन कुलकर्णी सर आम्हाला भेटले तसंच आम्हाला कळालं की नितीन कुलकर्णी सर हे ऑर्गॅनिक प्रोडक्टवर काम करतात आणि तसंच लास्ट इयरला फोर्थ मॉडेलला आम्हाला कळालं की एक इंडस्ट्रीयल अटॅचमेंटमधून घ्यायचं असते मग त्या अटॅचमेंटमध्ये आम्हाला कळलं की नितीन कुलकर्णी सरांची भेट घेऊन आपण त्यांच्या हेत काम करू शकतो तिथं आम्ही प्र ऑर्गॅनिक प्रोडक्टबद्दल ऑर्गॅनिक माहिती घेऊन त्यांच्याशी सं, सं संवाद साधून ऑर्गॅनिकची माहिती घेऊन आ, शे, शेतात काम करू शकतो ऑर्गेनिक पद्धतीने अच्छा तुम्ही काय काय अभ्यास करायचं आहे जसे की यांचे प्रोडक्ट्स आम्ही ऐकलो यांचे डेमो पहिला आम्ही बघितलो त्यानुसार सगळे आम्ही फील्डवर जाऊन बघितलो तर तसेच ते रिझल्ट आम्हाला भेटतात आता एक चौथा च चार महिने झाले आम्ही सरांपासून काम करतो अगदी ह्या द्राक्षबागाच्या फ्लॉवरिंग स्टेज पासून हार्वेस्टिंग स्टेजपर्यंत आम्ही बघतो हे द्राक्षबाग असं कुठं डॅमेज तुम्हाला दिसणारही नाही असं त्या सरांनी कन्सल्टन्सी देऊन त्या शेतकऱ्यांना म्हणजे एकदम विश्वास दाखवून त्या शेतकऱ्यांनी विश्वास घेऊन असं यांची द्राक्षबाग आणतात हे खूप मोठं काम आहे आणि ते पण ऑर्गॅनिक बेसनुसार आणतात हे सगळ्यात मोठं काम आहे ह्या आता सध्याच्या रासायनिक क्षेत्रामध्ये बघितलं तर म्हणजे तुम्हाला रिझल्ट दिसता तर मी सांगतोय की जे द्राक्ष होते जे काही महिन्यात द्राक्षे पुन्हा बारीक होते त्यानंतर जे बघतोय तर मनाची साईज वाढली द्राक्षाची आणि त्यानंतर आम्ही दोन आठवडे की हे करायला तेव्हा द्राक्षेची साखर चेक केली तेव्हा साखर सोळा ते सतरा होतं जर आत्ता चेक केलो काही दोन आठवड्यानंतर तर आत्ता अठरा प्लस आहेत जे की खाणंयुक्त आहेत जे की मार्केटला अवेलेबलचे पाहिजे ते साखरेचे आहेत अच्छा म्हणजे hmm. हा बदल तुम्हाला इथे बघायला मिळतो आता हे रिझल्ट तुम्हाला बघायला मिळतो पण ट्रीटमेंटच्या वेळी तुम्ही असालच इथं ट्रीटमेंट बद्दल काय सांगाल जसं ट्रीटमेंट बद्दल बोलला की जसं की माझं जे सरांच्या काही प्रोडक्टचा अभ्यास करतोय जसं की आयरिस तो असा प्रोडक्ट आहे की तो मातीमधला डिसीज कमी करतो तर डिसीजवर काम करतो आणि त्यानंतर जे वाढलेले पेज असतो ते पेज मेंटेन करायचं काम करतो जसे की आता पहिले आपण जमीन जमीन आता बुशबुशी आहेत का ते आयरिसमुळे करतो कारण की आत्ताच्या काळात आपण एवढं रासायनिक खतं वापरून जे जी जमीन आहे ती पूर्ण रेसि रेसिड्यू झालेलं असते त्यामुळे तिथं कुठलंही चांगलं पीक येत नाही त्यामुळे ते कुलकर्णी सरांचं जे आहे आयरिस प्रोडक्ट ते आपण वापरलं ना शंभर आपलं काम करू शकतो नमस्कार माझे नाव कुमारी खुशहरन पटेल आम्ही राजाश्री छत्रपती शाहू महाराज कॉलेज ऑफ ॲग्री बिझनेस मॅनेजमेंट या कॉलेजमध्ये आम्ही शिकत आहे तर आम्ही इंडस्ट्री अटॅचमेंट हा आमचा प्रोजेक्ट होता तर त्यासाठी आम्ही फर्टिलायजर ऑर्गॅनिक इंडस्ट्री ही निवडली होती तर त्यासाठी डॉक्टर नितीन कुलकर्णी सर यांचे आम्हाला शिक्षकांनी सजेस्ट केले होते तर त्यासाठी आम्ही इथं आलो आहोत तुम्ही इथं आल्यानंतर काय काय अभ्यास केला आम्ही आपल्याला मेन मुद्दा म्हणजे काय असतो तर शाश्वत शेती होऊ शकते तर हुँ. तर हो नक्की होऊ शकते कारण की इनऑर्गॅनिक फर्टिलायझर मध्ये आपल्याला कसं बघतो की सगळे आपण कलर वगैरे असलेले पदार्थ आपण खातो पण ते आपल्या हेल्थसाठी अजिबात चांगले नसतात इन ऑर्गॅनिक शेतीमध्ये कसं आहे तर आपल्या सर्व प्रकारची इथे शेती प्युअर ऑर्गेनिक मध्ये सापडते शंभर टक्के इथे ऑर्गेनिक फर्टिलायझरचाच उपयोग केला जातो अच्छा ऑर्गेनिक शेती बऱ्याचदा आता आपण बघतोय वेगवेगळा ट्रेंड आहे ऑर्गेनिक शेती okay. बद्दल पण शाश्वत आहे ही शेती हो हो शाश्वत शेती आहे ही शाश्वत शेती केली जाते अच्छा तुम्ही आता किती वेळा आलात काय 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 विजिट आम्ही इथे तीन ते चार वेळा आलो होतो सर आम्हाला फक्त इथे टेक्निकल नॉलेज देत नाही तर फिल्ड विजिट साठी पण आम्ही येतो तर इथे आम्हाला नेक्रोसिस म्हणजे काय तर परत पिवळी का पडतात वगैरे सगळे टेक्निकल नॉलेज परत टीएसएस चेक करण्याची जी ब्रिक मशीन मशीन त्याचा वापर कसा केला पाहिजे या सर्व पद्धतीचा अभ्यास आम्हाला सर आम्हाला इथं करून देतात देतात हो पण बागेमध्ये अजून तुम्हाला बदल काय वाटतोय अगोदर सुद्धा बरेच शेती तुम्ही बघितलं असाल या हो। फिल्डमध्ये आहे का तर काय इथं आल्यानंतर काय वाटतं तुम्हाला तर इथली पान म्हटला नाहीतर आपली जे मनी आहेत द्राक्षेची ते पण आपल्याला वजनामध्ये जास्त परत टोटल शुगर लेवल जी आहे जी प्रॉपर पाहिजे ती यामध्ये आपल्याला आढळून येते मी पण जे आधीचे द्राक्ष वगैरे बघितले होते तर मला पण हेच वाटत होतं की इनऑर्गॅनिक शिवाय आपल्याला काही उपाय नाहीये पण इथं आल्यानंतर जेव्हा मी प्रत्यक्ष माझ्या डोळ्यांनी पाहिलं तर मला कळालं की हा नक्की आपण ऑर्गॅनिक मध्ये शेती करू शकतो अच्छा आता बऱ्याचदा तुम्ही व्हिजिट केला आता सध्याचे जो प्लॉट कंडिशन आहे काय म्हणजे कुठल्या लेवलला आहे ऑर्गेनिक मध्ये तुम्ही बघता हो हो ऑर्गॅनिक शेती आहे आपल्याला जे मनांची जे आपण बघू शकतो की साईज त्याचं लस्टरनेस परत ते गडांचा आकार परत पानांचा जो आपला साईज आहे तो आपल्याला एकदम छान असं प्रकारे दिसून येतो <laughs> अच्छा काय काय ट्रीटमेंट केले काय अभ्यासला याच्याबद्दल का हो हो आम्ही ट्रीटमेंट परत आम्हाला सरांनी लहान लहान आपले जे अग्रिकल्चर जे प्रॅक्टिसेस आहेत ते स्टार्टिंग पासून ते एंड पर्यंत कसे केले पाहिजे ह्या सगळ्यांचा अभ्यास आमच्या नितीन कुलकर -कुल सरांनी आम्हाला एकदम चांगल्या प्रकारे सगळं सांगितलं आहे अच्छा म्हणजे इतर शेतकऱ्यांना काय सल्ला द्यायला तुमचा अभ्यास तर तुम्ही बघितला रिझल्ट पण बघितला इतर शेतकऱ्यांना काय सांगाल ऑर्गेनिक फार्मिंग बद्दल मला असं वाटतं की आपण काय म्हणतो की इन ऑर्गेनिक मध्ये आपलं भरपूर उत्पन्न भेटतं पण आपण हा कधी विचार केलाय की आपण जे खातोय ते आपल्या हेल्थ साठी चांगलं आहे काय तर मला तर असं वाटते की ऑर्गेनिक प्रकारची शेती ही आपल्या सगळ्यात उत्कृष्ट प्रकारे करता येऊ शकते तर शेतकरी बंधूं सचिन पाटील या युवा शेतकऱ्याची आपण ही मुलाखत पाहिलेली आहे एकीकडं शिक्षित तरुण नोकरीच्या पाठीमागे न लागता स्वतःची शेती डेव्हलप करून आज एकरी दहा लाख रुपयाचं उत्पादन घेऊ शकतात आणि नक्कीच प्रेरणादायी असा त्यांचा प्रवास आहे तर सचिन जी तुमचा जो अनुभव आहे शेतीमधला तो अनेक शेतकऱ्यांसाठी लाख मोलाचा ठरणार आहे आणि तुम्हाला ज्यांनी साथ दिली नितीन कुलकर्णी यांचं सुद्धा अनेक शेतकऱ्यांना योगदान लाभो या क्षणी मी सांगतो आणि आता आपण इथंच थांबतोय भेटूयात पुन्हा अशाच नवनवीन बातम्यांचं तो तोपर्यंत पाहत राहा आपलं संचित टी व्ही न्यूज